नमस्कार मित्रांनो, हे बघा आता आम्ही चाललोय वरती सप्तशृंगी गडाकडं. आता एक पूर्ण एस टी आमच्या पूर्ण परिवाराला लागणार आहे. आता ती आम्ही पुढची रिकामी एस टी पकडू, त्याच्या पूर्ण परिवार आनंदाने हसत नाचत कुदत आईच्या दर्शनाला जाऊ. बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की.
सप्तशृंगी माता
अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, बोल बजरंग.
जय माता दी, जय माता दी.
चला मित्रांनो, हे बघा आमची पूर्ण फॅमिली आता बस मध्ये चढते.
अरे थांबा थांबा, आपलीच आहे.
हे बघा, अरे बस आपणच बुक केली, बस आपणच बुक केली.
हळूहळू चढा, हळूहळू
हळूहळू हळूहळू बस आपल्यालाच बुक आहे.
चढा वर. थांबा मावशीला जाऊ द्या.
बघा गर्दी, आमचाच परिवार इतका मोठा. दाजी रागात नका बघू.
पूर्ण पूर्ण बस भरली म्हणा. चला चला चला.
चला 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 थांब ना दादा, चालू आहे आमचे. हे पाय
दिंडीवाले आमची सगळी दिंडी दिंडीवाले आमचे सगळे.
सगळे आमचे. ये ना मग, तू पण ये ना बाबा. चला चला चला, लहान लहान पोरं.
अरे पण पुरं गाव चढावा का चढते ते ना.
अरे थांब ना बाबा, असं काय करायला तू? लो अरे बाबा बघा पूर्ण एस टी फुल. आता मला जागा भेटत नाही का?
अरे अरे पण सीट घे अजून.
जे जागा भेटली का आपल्याला? जागा भेटली
जाय ना, ऐका ना, मग येणार नाही तुम्हाला.
ये ना इथं. कोणत्या मामा लोक काय बाबा मम्मी. हे बघा पूर्ण बस आमच्या दिंडीनीच भरली आहे. हा ते बघा माग पण येता. बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो. बोल बजरंग, बोल बजरंग.
स्वरा रागिनी. जय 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 माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, बली की जय, बली की जय. बघा मित्रांनो, आम्ही वरती चाललोय. खालचा नजारा बघा. बघा वरून कसं हे बघा मित्रांनो, खालचा नजारा. डोंगर झुमकर. हे बघा, आई सप्तशृंगीचा डोंगर, हे गाव खाली. झुमकर झुमकर थोडंच कर. हे बघा.
आम्ही येतो चालत चालत. आम्ही येत होतो तुझ्या मम्मीला मामाला त्यांना घेऊन चढत यायचं तेव्हा गाड्या नव्हत्या. फार रडत रडत यायची बार बोला सप्तशृंगी माता की जय.
द्या ना आवाज, द्या ना.
बाळा बाळा.
मोठ्या.
जय श्रीराम. मग आवाज दिला ना गो.
बोला सप्तशृंगी माता की. अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. मित्रांनो, आताच आम्ही एसटीतून खाली उतरलो आहोत. हे बघा मोठ्या मोठ्या हातर मोठ्या. हे बघा, आताच आम्ही एसटीतून प्रवास करून उतरलो. आता आई सप्तशृंगीच्या दर्शनाला चाललो आहोत. हा मित्रांनो, हा बस डेपो इथं आम्हाला सोडून दिलंय. आता इथून आम्ही पायी पायी चालत आईचे दर्शन घेणार आहे. बघा मामा मोठ्याला घेऊन हाताला चाला. या दोघी तुमच्या ताब्यात बरं का आता शेवटपर्यंत. हे बघा, हे आई सप्तशृंगीचं गड. हे सर्व भाविक भक्त तिकडे चालले दर्शनाला. हे बघा मित्रांनो, आता सर्व चाललो तर आम्ही तळ्याकडे आईच्या दर्शनाला. बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, बोल बजरंग, भारत माता की.